नंतर आता पुढे वळूयात. उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. अशामध्येच करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत भाकीत केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. पाहुयात हा खास रिपोर्ट.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता जवळपास तीन महिन्यांचा कालावधी लोटलाय आणि वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टर माइंड असल्याचा दावा एस आय टी आणि सी आय डीनं कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रातून करण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या आदेशानंच विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत संतोष देशमुखांची हत्या केल्याची बाब आरोपपत्रात नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्यात. त्यातच सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असल्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. अशातच करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत भाष्य केलंय. धनंजय मुंडेंचा दोन दिवसांपूर्वीच राजीनामा झाला असून उद्या त्याबाबतची अधिकृत घोषणा होईल असं भाकीत करुणा मुंडेंनी केलंय.
अ, जसे की सगळ्यांनी माहिती आहे की धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितला होता की जरी दोषी निघाला वाल्मिक कराड तो शंभर टक्के मी राजीनामा देणार आहे, तो त्यांच्यासमोर आता काय राहिला नाही, मला असं वाटतंय. तो त्यांना राजीनामा उद्या द्यावा लागेल. हे मला आतून अशी सूत्राकडून माहिती मिळाली आहे की त्यांचा राजीनामा शंभर टक्के होणार आहे, तो शंभर टक्के होतील उद्याच्या.
वाल्मिक कराडसोबत असलेले संबंध धनंजय मुंडेंनी कधीच लपवले नाहीत. कराडशी असलेल्या संबंधांबाबत मुंडेंना विचारलं असता, वाल्मिक कराड हे आपल्या जवळचे आहेत हे मी नाकारत नाही. मी असेन किंवा पंकजाताई असेल, प्रत्येक नेत्यासोबत खाली काम करणारी एक टीम असते, त्यामध्ये असंख्य लोक असतात. माझ्या टीममध्ये वाल्मिक कराड हे त्यापैकीच एक आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेलाय, तो कुणी केला, त्यामागे हेतू काय किंवा ते खरंच दोषी आहेत का हे न पाहता माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवली जाते असं विधान धनंजय मुंडेंनी यापूर्वीच केलंय. आता हेच कराड जर हत्येमागचे मास्टर माइंड असल्याचं तपास यंत्रणा आरोपपत्रातून म्हणत असतील तर अधिवेशन काळात धनंजय मुंडेंना लक्ष्य करण्याची संधी विरोधक सोडणार नाहीत याची जाणीव खुद्द मुंडे आणि त्यांच्या पक्ष नेतृत्वालाही आहे. किंबहुना अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंविरोधात आघाडी उघडण्याबाबत सूतोवाचही केलंय. तर जरांगे पाटलांनीही सरकारविरोधातली टीकेची धार अधिक तीव्र केली आहे.
राजीनामा सोडा, आता तर अशी गत आहे की त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. कारण कालची जी चार्जशीट आली आहे आणि त्याच्यात ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की दहशत आपली टिकली पाहिजे, आपल्याला पुढे खंडणी मिळाली पाहिजे आणि जर आपण असे कोणाला ध Santosh Deshmukh सारख्यांनी येऊन आपल्याला अडवलं तर त्यांना आपल्याला धडा शिकवायला पाहिजे. आणि ह्या भूमिकेतनं त्यांनी ते जे केलंय, मला असं वाटतं आता बास झालं आणि या सगळ्यांना आता धडा शिकवलाच पाहिजे. म्हणून माझी जी भूमिका आहे ती मी उद्यापर्यंत जर झालं नाही हे सगळं तर माझी भूमिका उद्या मी जाहीर करणार आहे.
मित्र वाचवला, पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो बूथ त्या केंद्रावरती होता, इमानदारीनं काम केलं, त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही. एक गुंड मंत्री वाचवायचा, गुंडाची टोळी वाचवायची. संतोष भैयाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते, ना त्या लेकराला कुठं हटता येते, ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं, काळीज कापल्यासारखा विषय झाला त्यांचा. त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर. पण ते लोकांच्या लक्षात येतं, सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले, टोळी पण वाचवली, हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के येत आहे. पण जाऊ द्या, बघूयात पुरवणी तपासात बी काही आरोपी होतेत का, आशा ठेवून राहू. पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार.
सध्या माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडेंमुळे अजित पवार गटाची पुरती कोंडी झाली आहे. त्यातच सरकारला शंभर दिवस होण्यापूर्वीच दोन मंत्री आरोपांच्या घेऱ्यात असणं ही बाब फडणवीस सरकारसाठी सुद्धा निश्चितच भूषणावह नाही. त्यामुळेच आता फडणवीस आणि अजित पवारांच्या निर्णयाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Bureau report, N D T V Marathi.